पिंपळगाव नजीक ते वायगाव साळ ह्या रस्त्याला दररोज शेतकरी वर्गाची दररोजची वाहतूक चालू असते. मात्र हा रस्ता अत्यंत धोकादायक झालेला आहे. पूर्णपणे खडी उघडी पडलेली आहे, अपघातही होत आहेत. तरी शासनाने ह्या रस्त्याची कामं लवकरात लवकर करावी हीच मागणी नागरिक करत आहेत.
सध्या पिंपळगाव नजीक ते वायगाव साळ हा मधला जो रस्ता आहे याची इतकी दैनंदिन अवस्था झाली का शेतकऱ्यांना साधं पायीसुद्धा चालता येत नाही. खरं तर आशिया खंडातली जी बाजारपेठ आहे लासलगाव, ह्या बाजारपेठेला जो कनेक्ट मधला जो मार्ग आहे त्या रस्त्याची इतकी दुर्दैवी आहे ती लोकप्रतिनिधींना का लक्षात येत नाही? आणि जे मंत्री राहिले, जे पालकमंत्री राहिले त्यांच्याच मतदारसंघात जर अशी अवस्था असेल तर इतर मतदारसंघाचा काय आपण म्हणजे विवेचन किंवा त्या गोष्टीचा विचारसुद्धा करू शकत नाही. खरं तर राज्य सरकारने फालतूक योजना चालू ठेवल्यापेक्षा लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही सुविधा आहे, पायाभूत सुविधा याचा पुरेपूर असा लोकांना उपयोग होईल असे कामं केले पाहिजे. मुळामध्ये बऱ्याचशा ठिकाणी रस्ते हे मंजुरी मिळाल्या, त्याचे कामं झाले, अर्धवट कामाच्या अवस्थेमध्ये रस्ते असताना त्यांना निधी उपलब्ध होत नाही. खरं तर राज्य सरकारने दररोज जिथं जातील तिथं घोषण्याचा पाऊस पाडतात, मात्र ज्या काही योजना आहे, जे काही रस्ते ते कैक वर्षापासून तसेच प्रलंबित आहे. म्हणून राज्य सरकारने लवकरात लवकर या रस्त्यांची अवस्था ठीक केली पाहिजे. कारण दगडं पडलेले त्या रस्त्यांमध्ये, पायी चालता येत नाही, मोटरसायकलवाले जर चालले तर रस्त्यावरून पडतात, अपघात होतात. म्हणून राज्य सरकारने लवकरात लवकर निधी देऊन वाहेगाव साळ ते पिंपळगाव नजीक ह्या रस्त्याचं काम तातडीने चालू करावं हीच राज्य सरकारकडे विनंती.
लासलगाव येथून रवींद्र जाधव, Bharat 24 Taas.